आता प्रचाराला आपण सक्रियतेने आता सहभाग घेत आहे, या संदर्भात काय?
मी प्रचारामध्ये काही ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये बैठका घेतो आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी मला सांगितलेलं आहे की काही आदिवासी क्षेत्रापर्यंत आणि दलित वस्तीपर्यंत तुम्ही जाणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी काही दलित वस्ती आणि आदिवासी वस्तीपर्यंत जाण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
आता हो, आज चोपडा मतदारसंघामध्ये आता महाविकास आघाडीची असं जाहीर सभा झाली. यामध्ये जयंत पाटील यांनी असं म्हटलं की Maharashtra हे भाजपाच्या हातातून जात आहे, त्यांच्या पायाखालची माती सरकते, म्हणूनच मोदी आणि शहा यांच्या सभा घेण्याच्या संख्या वाढलेली, या संदर्भात काय म्हणता?
आता जयंतराव पाटील हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, म्हणजे शरद पवार गटाचे. ते का असं म्हणतील का की भाजपचं सरकार येईल? ते म्हणणारच आहे की आता Maharashtra मधलं भाजप सरकार येणार नाही बुवा, माझं सरकार येईल. शेवटी त्यांना त्यांची प्रचाराची दिशा ठरवावी लागते.
हो, दोन हजार चौदाची निवडणूक पाहिली आपण, दोन हजार एकोणीसची पाहिली, दोन हजार चौ चोवीसची निवडणुकीमध्ये काय जाणवतं आहे आपल्याला?
मला माहिती नाही देशामध्ये चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय होईल, पण जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर मतदारसंघ चांगल्या मताधिक्याने निवडून येईल, कारण मी रावेर मतदारसंघामधली बरीचशी माहिती घेतली, देशामधली किंवा राज्यामधली मला माहिती नाही. चला.